धावून येणारे म्हणजे मामा. काय कुठलाही व्यक्ती असू द्या, कुठल्याही समाजाचा असू द्या, मागासवर्गीय असेल तर अतिउत्तम मामा कधीही हाक मारलं की मामा धावून येणारे. आज आमच्यात मामा नाहीत, याचा आम्हाला खूप अति दुःख आहे. कधीही मामा पोलीस स्टेशनला गेल्यावर आमचा विनोद आहे आणि एकदम आदराने वागणूक देणारे व्यक्ती म्हणजे मामा. आज आमचे भैया साहेब वकील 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 साहेब ही डिग्री पूर्ण केल्याबद्दल मनापासून आणि मामांची इच्छा पूर्ण केल्याबद्दल आमच्या मनापासून त्यांचं आम्ही अभिनंदन आणि सहर्ष स्वागत आणि आभारी आहोत. काय इथून पुढं मामांचा ठसा भैयांनी कायमस्वरूपी चालू ठेवावा अशी आमची सगळ्या मनपूर्वक म्हणजे खूप खूप मनापासून त्यांना शुभेच्छा आहे आणि मामाचा ठसा कायमस्वरूपी चालू ठेवावा ही आमची इच्छा आहे. आणि त्यांना पुढील कार्यासाठी आमच्याकडून, आमच्या सर्व आमच्या अकॅडमीकडून किंवा सर्व आमच्या परिवाराकडून खूप खूप मोठ्या शुभेच्छा आहेत. खूप खूप आणि आयुष्यभर शुभेच्छा राहणार आहे. काय
नक्कीच तुम्ही माझ्यावर जो विश्वास टाकला त्याला शंभर टक्के त्याला अंमलात आणून इंदापूर तालुक्यातील असतील किंवा बाहेरचे व्यक्ती असतील त्यांना न्याय द्यायचं काम मी माझ्या परीने करत राहील. सदिच्छा.